देशात वाढती महागाईसोबतच गॅस, पेट्रोल, डिझेलमध्ये वाढत असलेल्या किमतीने आज सर्वसामान्य नागरिकांची कंबर मोडली आहे. कोरोना काळात वाढती बेरोजगारीमुळे संसार कसा चालवायचा याचा प्रश्न सर्वसामान्य कुटुंब प्रमुखांना पडला आहे. वाढत्या पेट्रोल किमती, गॅसची वाढती किंमत पाहून याआधी अमरावती युवक काँग्रेसने अमरावती शहरातील पेट्रोल पंप या ठिकाणी नागरिकांना 10 रुपये सूट देऊन पेट्रोल देऊन केंद्र शासनाचा निषेध केला होता. आता पुन्हा वाढलेल्या किमती पाहून युवक काँग्रेस आक्रमक झालेली दिसून येत आहे. 12 जुलैला पदाधिकाऱ्यांनी पेट्रोल भाव कमी व्हावे या मागणीकरिता पुन्हा अमरावती शहरातील पेट्रोल पंपाजवळ स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. या अभियानामध्ये माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले यांच्यासह अनेक पदाधिकारी, नागरिकांनी स्वाक्षरी करून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. तर काही वेळाने रस्त्यावर बंद चारचाकी वाहनांना धक्का देऊन भाजपा सरकारच्या विरोधात नारे देण्यात आले. तर पेट्रोल पंपाजवळ असलेल्या वृक्षाला दोर बांधून दुचाकीला गळफास देऊन आपला निषेध व्यक्त करण्यात आला. अमरावती विधानसभा काँग्रेस अध्यक्ष निलेश गुहे, अमरावती जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पंकज मोरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात युवक काँग्रेसचे सागर देशमुख, राहुल येवले, सागर यादव, गुड्डू हमीद, संकेत कुलट, अक्षय बांते, तन्मय मोहोड आदी अनेक पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला.
मान्य तुकोबाराय यांनी म्हटले होते की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, परंतु आज देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेले आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014मध्ये सत्तेवर येताना म्हटलं होतं की बस हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. वेळोवेळी ते इंधन दरवाढीच्या मुळे आपल्या UPA सरकारवर नेहमी ते निशाणा साधत होते आणि त्याच्या पेट्रोल दरवाढीचे मुद्दे हे घेऊनच ते आज सत्तेत आले आहेत. परंतु आज जनतेने कुठे ना कुठे त्यांना विश्वास होता की मोदी सरकार आलं तर कुठे ना कुठे त्यांना दिलासा मिळेल. परंतु आज जर आपण वाढते तेलाचे भाव पाहिले तर जे क्रूड ऑइलचे जे भाव आहेत ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये कमी आहेत व आपल्या मार्केटमध्ये ते अत्युच्च दराला पोहोचले आहेत. शंभरी आपल्या पेट्रोलनी गेल्या 2 महिन्या पहिले पार केली आणि आता डिझेलची सुद्धा त्याच मार्गावर वाटचाल आपल्याला दिसून येत आहे. तर याच्या निषेधार्थ गेल्या एक महिन्यापासून वेळोवेळी NSUI, युवक काँग्रेस व काँग्रेस पक्षातर्फे आंदोलन करण्यात येत आहे. तरी आज या अनुषंगाने आम्ही कारला धक्का दो आंदोलन याच्या निषेधार्थ इथे केलेलं आहे. सामान्य लोकांच्या भावना पोहोचवायचं काम NSUIने या आंदोलनाच्या मार्फत आज केलेलं आहे.
गेल्या काही महिन्यांपासून मोदी सरकारच्या विरोधात पूर्ण जनता काँग्रेस आणि जनतेच्या सोबत काँग्रेस पक्ष हा नेहमी जनतेच्या सोबत राहिलेला आहे. जनतेच्या हितासाठी काँग्रेस पक्ष हमेशा समोर आलेला आहे. गेल्या काही महिन्यापासून काँग्रेस पक्ष जनतेच्या पेट्रोल दरवाढी, सिलेंडर दरवाढी याच्या विरोधात आंदोलन करून राहिलेले आहे. तरी या मोदी सरकारला या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही आहे की बा अशी कोणती तानाशाही, अशी कोणती गुलुमशाही तुम्ही इथे देशात लागू करत आहे. लवकरात लवकर हे पेट्रोल दरवाढीचे भाव कमी करण्यात यावे, अन्यथा जनतेच्यासाठी काँग्रेस, युवक काँग्रेस, NSUI ही आणखी रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.